आंजी मोठी येथे मस्कऱ्या गणपतीची भव्य स्थापना, एकतेचा अनोखा संदेश.
आमचं हे गणेश मंडळ साधारणतः 20 वर्षापासून आम्ही स्थापना करत आहोत गणपतीची.
मंडळाचं नाव काय?
मंडळाचं नाव आहे स्वराज्य मित्र मंडळ, आंजी मोठी. रांगोळी स्पर्धा घेत असतो आम्ही, डान्स असते आमचा, सांस्कृतिक कार्यक्रम असते आणि बाकी खेळ खेळत असतो आम्ही. GK knowledge, general knowledge games असते.
गेल्या अनेक वर्षांपासून आंजी मोठी येथील मस्कऱ्या गणपतीची स्थापना आणि त्यानिमित्त आयोजित कार्यक्रम हे गावाचे खास आकर्षण ठरले. याही वर्षी ही परंपरा अधिक रंगतदार आणि संदेशमय स्वरूपात अनुभवायला मिळाली. गावातील प्रत्येक वार्डामध्ये गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली असून विविध गणेश मंडळांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक संदेश देणारे आधारित देखावे साकारले, ज्यामुळे येणाऱ्या युवा पिढीला हिंदू धर्माची परंपरेचे प्रेरणादायी दर्शन होत आहे. विशेषतः भगवाननगर वार्ड क्रमांक 4 येथील श्रीराम बाल गणेश मंडळ यांनी कावड घेऊन येणाऱ्या गणपतीची आकर्षक स्थापना केली आहे. ही मूर्ती भक्तिभाव आणि समर्पणाचे प्रतीक ठरत आहे. बापुरा येथील जय हनुमान गणेश मंडळ यांनी राजे संभाजी महाराजांच्या स्वरूपातील गणपतीची झळाळती स्थापना करत इतिहासाचा सन्मान व्यक्त केला. गडीपुरा येथील गडीचा राजा हा गणपतीही भाविकांचं विशेष आकर्षण ठरत आहे. तर स्वराज्य मित्र गणेश मंडळ वार्ड क्रमांक 3 यांनी विठ्ठल मूर्तीसह भव्य दिव्य गणेशाची स्थापना करत अध्यात्म आणि भक्तीचा संगम घडवून आणलाय. या सर्व मंडळाचे कार्यकर्ते गेल्या 8 ते 10 वर्षापासून सातत्यानं समाजकार्य आणि सांस्कृतिक एकतेसाठी कार्यरत आहे. विशेष म्हणजे गणेशोत्सवाच्या निमित्ताने गावातील संपूर्ण हिंदू युवक एकत्र येत असून आणि एकतेचा संदेश संपूर्ण गावात पसरवत आहे. गणेशोत्सवाचे हे रूप केवळ धार्मिक नसून सामाजिक सलोखा, परंपरेचा गौरव आणि नवनिर्माणाचा प्रेरणास्रोत ठरत आहे. प्रवीण कोठेसह बंडू मुळे, Jansangramnews, आंजी.